अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर अशा अनेक दिग्गजांचे मेणाचे पुतळे बनवलेले तुमच्याही पाहण्यात आलं असेल. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दिवस रात्र एक करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचा देखील मेणाचा पुतळा बनवण्यात आलाय. समाजासाठी जरांगे एवढं मोठं कार्य करतायत, त्यात आपलाही खारीचा वाटा असावा अशी आस मनाशी बाळगून मावळ तालुक्यातील एका तरुणाने हा मेणाचा पुतळा बनवला आहे. ऋषिकेश माळसकर असं या तरुणाचं नाव आहे.
माझे वडील बोलले की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी चांगलं नेतृत्व चाललंय, नेतृत्व करताय जे मनोज जरांगे पाटील, जे समाजासाठी आपले नोकरीमध्ये झालं किंवा शिक्षणामध्ये झालं, आरक्षण भेटावं म्हणून जे लढा देता येते, तर त्यासाठी एक कल्पना आली वडिलांच्या मनात की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आम्ही ठरवलं की त्या दिवसून काय केलं पाहिजे, तर आम्ही विचार केला, तर आम्ही ठरवलं की आपण पुतळा बनवू. आपलं काय मेणाचं पुतळ्याचं आपलं लोणावळ्यात म्युझियम आहे, तर आपण त्यांचं एक समाजासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला. भावना तर अशी एवढी काही नव्हती, पण फक्त समाजासाठी आपली जे लढा देत आहे, मी ह्याला तसा पुतळा बनवला बघायला गेलो बनवायला तर 6 महिने लागतात, पण आपण 3 महिन्याच्या कव्हर केलाय मोजमाप वगैरे घेऊन सगळं.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.